आस्था फाऊंडेशनच्या आस्था रोटी बँकेच्या वतीनं मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व सिद्धेश्वर नगर एमआयडीसी परिसरात मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू मोफत ऑपरेशन शिबिर घेऊन साजरी. ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कारण एकच, भगवे वादळ आणणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या महाराजांनी जनतेपुढे ठेवलेले आदर्श, राजाचं उदाहरणाच्या अस्तित्व व व्यवस्थापन याला मिळालेली जगमान्यता, अपयश ज्यांच्या शब्दकोशातच नव्हता, जग जिंकून देणाऱ्या व्यवस्थापन शास्त्रातील रत्नांसह ज्यांचा दरबार फुललेला असायचा, जीवाला जीव देणारे मावळे व प्रधान मंडळ यांना एक एक सूत्रात बांधणाऱ्या व एक आदर्श पुत्र, पती, पिता अशा सर्व नात्यांना तितकेच महत्त्व देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं प्रभाग क्रमांक सहा अ येथील दमानी नगर मूकबधीर शाळेत व सिद्धेश्वर नगर इथं कामगार संख्या जास्त आहे, करून खाणारा यांची मोफत नेत्र तपासणी शिबिर घेऊन शिबिरात मोतीबिंदू आढळलेल्या रुग्णांना आस्थाच्या वत- वतीनं मोफत ऑपरेशन करून शस्त्रक्रिया करून दिली जाणार आहे. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. आज महिलांकरता प्रगतीची दारं उघडली महाराजांमुळं. प्रत्येकाने महिलांना यथोच्च सन्मान दिला पाहिजे ही शिकवण देणाऱ्या राजांची जयंती. देवानं प्रत्येकांना परिपूर्ण नाही बनवलं, कुठे ना कुठं काही ना काही कमी राहतेच. तसेच या दिव्यांगांच्या बाबतीत दिसायला जरी ते तुमच्या आपल्यासारखे असले तरीही त्यांना ऐकता येत नाही, काहींना बोलता येत नाही, हा देखील घटक समाज उपयोगी आहे. अनेकानेक मोठे उदाहरण देत जे दिव्यांग असूनही नावलौकिक केलेले आहेत अशा मुलांना शिवजयंती निमित्तानं दोन प्रेरणादायी गोष्टींमधून काही शिकता यावं, यांनाही आनंद वाटावा की आपण आपले पालक, मित्र वर्ग व शिक्षक यांच्याही व्यतिरिक्त संवाद साधू शकतो, हा आत्मविश्वास वाटावा, हा आस्थाचा छोटासा प्रयत्न. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी अभियंता माननीय संजय धनशेट्टी साहेब, राजू हौशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक माननीय सूरज रघोजी व प्रशालेच्या मुख्याध्यापिका शीता क्षितिजा गाथाडे. प्रथम मान्यवरांकडून महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व मान्यवरांकडून मनोगत व्यक्त करण्यात आले. अशा दिव्यांगांच्या संख्येत घट व्हावी व विज्ञानाच्या प्रगतीमुळे अशा दिव्यांगांचा गर्भावस्थेतच उपचार व्हावेत, सुदैवानं असं दिव्यांग कमी होतील, ही परिपूर्ण असतील व आस्था रोटी बँक खरोखर सामाजिक उपक्रम राबवत असते. जगानं स्वीकारलेल्या शिवाजी the management गुरु यांच्या आदर्श ठेवून भविष्यातील मोहिमेवर फत्ते करण्यासाठी प्रेरणा देण्यात आली. तदनंतर मुलांना खाऊ व शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
विजय चिंचोरे आणि आपली जी मूकबधीर शाळा आहे त्या सर्वांचा मी आभारी आहे. आज आपण ज्या महापुरुषाची जयंती करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत ते आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवाजी महाराजांची जयंती आपण आज करत आहोत. शिवाजी महाराज किती शूर होते, किती गमी गमिनी काव्याने ते काम करत होते, ह्याच्यामध्ये इतिहासामध्ये तुम्ही वाचलंच आहे सगळ्यांनी. माझ्या आपल्या सगळ्या लहान मुलांना आणि मैत्रिणींना विनंती आहे, सगळ्या मुलींना, की आपणही शिवाजी महाराजांसारखे शूरवीर व्हावेत आणि त्यांच्यासारखीच बुद्धी आपण आत्मसात करावी. आपल्याला सुदैवानी शाळा अतिशय छान लाभलेली आहे, शिक्षक वर्ग इथला चांगला आहे, ते आपल्याला चांगलं शिकवत आहेत, तर त्याचा चांगला आपण उपयोग करून घ्यावा. त्यांच्या पाल्या पालकांनी सुद्धा या गोष्टी या सगळ्या विचार करावा आणि त्यांनी जास्तीत जास्त आपल्या मुलांना शाळेत पाठवून त्यांची कुठेही दांडी बसणार नाही किंवा रजा होणार नाही अशी शाळेच्या पद्धतीनं त्यांना शिक्षणासाठी सोय करावी. शाळेसाठी काही जरी लागलं तर अशा अनेक संस्था आपल्या.